त्यांना मदत करायच्या ऐवजी हा देवठा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संप्रोषण लोक हाच आमदार दमदार आमदार म्हणायचा सर्व वाटी पाहिजे लोकांसमोर दिली व जनते एक आमदारच होईल अशा कामामध्ये वेगळ्या पद्धती लोकांना मदत करतात आता मी याचा न बघितलं होत होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की आणि हा आमदार दमदार आहे काय भांडिय काय नाव काय त्याचं ते गेले अरे बाबा तू सांगतो तू कोणाच्या तिकीटवर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली सगळं हिंदुस्तानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम करावशी अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशीवर देऊ नको प्रचंड मोठा अपघात कोण काही तरुण एका इन्फोटर गाडीचं चालली काय आणि सवरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उनळलं काय दागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उजवस्त होता आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवचा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि याच्यासाठी मजा मागितली होती मसं मागीची राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मसं मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मसं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेचं उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या प्रदर्शन ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मार्स स्� धरला चुकीच्या गोष्टी चौमफिरी करते जगच्या आहारी जातो चौदा दोनशे लोकांनी गाड्या चालवतात तरुणांना उद्ध्वस्त करतात अशा लोकांच्या भासीची तुम्ही भाव वेळ असा हा रामदार दमदार आमदार म्हणजे सहभागातली पाहिजे लोकांचा भरती दिली सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारी जे कुणी असतील त्यांच्या मनसे असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे